एक उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे म्हणजे आर्थिक मानसिक शारीरिक प्रगती चांगली होते दोन आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा म्हणजे आजार लवकरात लवकर बरा होईल तीन बेड समोर आरसा अथवा आरशाचे कपाट येऊ देऊ नये त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व वा आजार वाढतात मित्र मैत्रिणींनो पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थक नक्की लिहा चार आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बॉक्स झोपू नये झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे पाच घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे फुटलेली खेळणी तुटलेले फर्निचर इत्यादी वस्तू ठेवू नये भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये सहा झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये बेड असावा म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर्य चांगले मिळते घरातील वय वर्ष पंचवीस ते साठ असलेल्या कमावत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरीला तोंड करून करावे सात घरामध्ये अडगळ भंगार किंवा बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपणच आपली प्रगती आहे आठ घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्ज बाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि घरातील आर्थिक समस्या वाढतात नऊ नवीन घर घेताना वास्तुशास्त्रानुसार घर आहे की नाही हे पाहून घर विकत घ्यावे म्हणजे घरामध्ये सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्य राहते दहा नवीन घर घेताना घराचा दरवाजा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा म्हणजे घराच्या दरवाजातून बाहेर बघताना उत्तर किंवा पूर्व दिशा असावी अकरा नवीन घर घेताना दक्षिण पश्चिम नैऋत्य आणि आग्नेय या दिशातून येणारे दरवाजे टाळावेत बारा भाग्योदयासाठी घराच्या हॉलमध्ये बांगवली म्हणजेच लकीचवी ठेवा घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये शुभ ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरा बसविणे महत्वाचे आहे चौदा घराच्या मुख्य दरवाजावरती वाळलेली फुले पाने सुकलेली तोरणे काढून टाकावी म्हणजे घरामध्ये शुभ ऊर्जा प्रवेश करण्यास कोणताही अडथळा निर्माण होत नाही घरातील सर्व ही, ही। उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावी म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व व उत्तर या शुभ दिशांना होते सोळा घरातील सर्व खोल्यांमधील कॅलेंडर्स ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावी म्हणजे कॅलेंडर कडे बघताना आपले तोंड शुभ दिशांना होते सतरा कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे म्हणजे आपले काम वेळेत आणि विना अडथळा पार पडते झोपताना कधीही दक्षिणेला पाय करून झोपू नये त्यामुळे आजार पण वाढते आणि माणूस कर्ज बाजारी होतो एकोणीस घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी म्हणजेच घरामध्ये शांतता राहते वीस सुखद समृद्धीसाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो लावावा एकवीस बेडरूम मध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती फोटो असू नये लाल काळा मरून हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नयेत यामुळे घरामध्ये सुखद समृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात बावीस झोपताना बेड स्विच बोर्ड पाशी येऊ देऊ नये त्यामुळे निद्रानाशीचा अडथळा येऊ शकतो तेवीस घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे चोवीस दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्महत्याची म्हणजेच गणपतीची टाईस लावणे आवश्यक आहे पंचवीस घराच्या प्रत्येक रूममध्ये खडे मिठाचा बाउल ठेवणे सव्वीस आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने परशी पोचणे यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते सत्तावीस मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे अठ्ठावीस मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसवावे एकोणतीस लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपू नये त्यामुळे त्यांची शैक्षणिक प्रगती अडथळे येऊ शकतात घरामध्ये पैसा संपत्ती टिकवून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवावे तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक वस्तुदूष आणि उपाय दोन पाहण्यासाठी चॅनलला ला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद